नमस्कार मंडळी, kavita's recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आणि गणेश चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आता सर्वांच्याच घरी बाप्पा येणार आहेत, गणपती बसणार आहेत, तर तुमच्यासाठी मी घेऊन आले असे सुंदर सुबक Chocolat Orio Modak. हे दिसायलाच इतके सुंदर आहेत आणि खायलाही तितकेच टेस्टी. चला तर पाहूया कशी बनवायचे हे Chocolat Orio Modak, ते पाहूयात. त्यासाठी लागणार आहे आपल्याला इथे ओरिओ बिस्किटचे 4 पॅकेट घेतलेले आहेत 10 रुपयावाले आणि ते अशा प्रकारे खोलून त्यातली क्रीम काढून घ्यायची आहे एका बाउलमध्ये. आणि सर्व बिस्किट आपण आता मिक्सरमध्ये बारीक तुकडे करून फिरवून घेणार आहोत. एकदम पावडर बनवून घ्यायची. हे पहा, अशा प्रकारे बारीक पावडर झालेली आहे. तर ही एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अगदी हलकं 2 ते 3 चमचेच दूध लागतं ह्याला, जास्त दूध लागत नाही. थोडंसं दूध घालून मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हा घट्ट गोळा मळून झालेला आहे आपला. आता स्टफिंगसाठी पाहूयात. आपण जी बिस्किटची क्रीम काढली होती ओरिओची, त्याच्यामध्ये मिल्क पावडर ॲड करूया. आणि 1 ते 1.5 चमचा खोबरं आहे, हे ओलं खोबरं किसलेलं, हे एकत्र करून घ्यायचं आहे. घट्ट असल्यास हलकंसं दूध घालायचं आणि हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं. आता हे मिश्रण रेडी झालेलं आहे आपलं. तर मोदक बनवायला घेऊया. असा मोदकचा साचा असेल त्याला हलकंसं तुपाने ग्रीस करायचं आणि त्याच्यावर मी माझ्याकडे स्प्रिंकल होते जे केक डोनेटवर लावतात ते, लावून घेऊया आणि आता घट्ट गोळा घेऊन व्यवस्थित मधोमध ठेवून साचा बंद करून घेऊया. आणि हा स्टफिंगचा मोदक आहे तर आतमध्ये असं बोटाने होल करून त्याच्या मधोमध आपण जी स्टफिंग तयार केली आहे ती ॲड करूया. व्यवस्थित स्टफिंग भरून आपला हा साचा आपण पॅक केलेला आहे आणि आता तो अलगद खोलूया. वाव, किती सुंदर सुबक आणि छान मोदक झालेला आहे आपला इथे. आहे की नाही मस्त? जितका दिसायला मस्त आहे तितकाच खायलाही टेस्टी आहे. अशा प्रकारचा मोदक नक्कीच तुम्हा सर्वांना आवडेल. आपण अजून एक मोदक करून पाहूया. आता आपण दुसरा मोदक अशाच प्रकारे करून पाहूयात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत राहील. लहान मुलांना तर ही रेसिपी खूपच छान आवडणार आहे. हे पहा, आपला आता दुसरा मोदकही तयार झालेला आहे.
आता आपण हा खोलून पाहूया. वाव, आहे की नाही मस्त? आणि फक्त ही रेसिपी 5 मिनिटात तयार होते. तयार आहेत आपले हे Chocolat Orio Modak, जे तुम्हाला अतिशय आवडतील. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि हे Chocolat Orio Modak enjoy करा.